मध्ये ब्रेक घेतला परत आणि तो कुल्लड चहा नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे.
हा तुझं झाला चहा पिऊन आता आम्ही दुसरा एक बिस्किट नानकडे टेस्ट करतो आणि तुम्हाला दाखवते. मस्त येते बघा आपला. जय श्री महाकाल बम बम बोले बघा मंडळी. आता इथे आणलेलं आहे मटकीची भाजी, भाकरी.
घे घे. भाकरी.
भाकरी काढा आपली गो, दाखवा भाकरी पण.
सकाळी भाकरी भाजल्या अंकितानी.
लवकर पाच वाजता उठून भाकरी भाजल्या, अशा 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 भाकरी भाजल्या. <laughs>
जेवायला कशी मजा येते, पत्रावली बित्रावली काय नाही पाहिजे, अशी हातात घ्यायची ही मजा अलगच असते.
असंच पाहिजे. हा, ही मजा कशी भेटेल. आणि तुम्ही काय मला इथे वडापाव खायला आणले? वडापाव हा आज काय वडापाव वडापाव खाऊ.
पाव बी आहे घ्या.
होच आणि माझं स्वप्न एकच आहे ना, सेम ना. असं कधी नसते कोणाचं सेम स्वप्न, आमचं एकच आहे दोघांचं. आम्हाला असं नेचर लाईफ आवडते खूप जास्त, म्हणजे शांत वातावरण, झाडामध्ये बसून मस्त. अजून चूल पण पाहिजे होती इथं, चूल असली अजून एक मजा ना हो.
अंशूचा कॉलेज नसला तर इथंच राहिलो असतो.
असं हो बोलतात.
चला.
बघा मंडळी, आम्ही घरी जायला निघालो, होता काम झाला. हा बघा कसा आता ये ये ये.
हम्म.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
शुभ सकाळ मंडळी. तर इथे बघू शकताय मी डायरेक्टली आता जेवणावरती ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, कारण की पहिला हंशी तयारी करायची आहे मला सर्वात पहिला. तर चला हंशीला पहिला दूध वगैरे देऊन घेते आणि हंशी आता निघणार आहे मस्त कॉलेजला जाण्यासाठी.
चला.
ये लवकर. हा सारखा. चला मंडळी बघा आम्ही रेडी झालो आता, आमचा टाइम झाले कॉलेजचा. चला आता तुम्हाला मी नंतरला भेटते. मी रेडी मी रेडी झाले, पण जरा काय पण भरून घेते बाबा. चला माझा हिरो चालला बघा मंडळी कॉलेजला. आता आम्ही निघू मस्त. आम्ही कुठे चाललो, कशाकडे चाललो ते दाखवतो तुम्हाला आता नंतरला. पाया पडा, आशीर्वाद द्या जरा, आशीर्वाद द्या मम्मी, आशीर्वाद. सुखाशिरा मोठा हो. चालला कॉलेजला बघा मंडळी, मस्त ना. तर आता ओयाला मस्त अभ्यास कर, ओके. आणि टिफिन आज त्याला फर्स्ट टाइम मी लवकर दिले, कारण की आज आम्ही बाहेर चाललो म्हणून अंशूला टिफिन लवकर दिला बघा मंडळी मी. चला आता उद्या तिला सोडून येतील, मग आम्ही नंतर आता नंतरला भेटू डायरेक्ट. ओके चलो bye bye, good morning, good morning, शुभ सकाळ.
ओके.
चालला बघा माझा हिरो, हिरो चालला बघा माझा हिरो.
नमस्कार.
जा नाही जा, आज साधी बॅग दिली त्याला मी टिफिनची.
त्याची आज ती छोटीवाली बॅग दिली नाही, कारण की त्याला फल फ्रूट दिला का अशी द्यायला लागते एक्स्ट्रा. ओके, बाय बाय करू ना, असं कर, बाय. शुभ सकाळ मंडळी. तर चला आता मी ना पहिले भांडे वगैरे घासून घेतली, कारण की आता आम्हाला निघायचं आहे आणि माझा पिलू गेला कॉलेजला. तर चला आता आपण भेटूया डायरेक्ट प्रवासामध्ये. बघा आता आम्ही निघालो लाईन मस्त, आम्ही निघालो मस्त आणि प्रवासाला आपल्या झालेलं आहे सुरुवात. आणि आता आम्ही आहोत आपल्या सिग्नलवर.
तीन टाकी
तीन टाकी बघा, तीन टाकी दिसते का तुम्हाला? कुठे गेली तीन टाकी? ही तीन टाकी आहे, तीन टाकी झाकले मंडळी.
तीन टाकी टाकली.
प्रवासाला सुरुवात होण्या अगोदर आपण मस्त बोलूया गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची मटकीची.
मोरया मोरया जय. सोय भाजी मटकीची.
<laughs> चला मंडळी, आता प्रवासाला सुरुवात केली. बघूया आपण कुठे थांबलो तर नक्कीच भेटू, नाहीतर मग डायरेक्ट आपल्या फार्म फार्म. ओके, चलो बाय. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
आम्ही ना शेडोंग गावाजवळ पोहोचलो आणि ओ गेले तिथे वडापाव आणायला. हे बघा आले वडापाव घेऊन. नेहमीप्रमाणे आम्ही इथेच घेतो मस्त गरमागरम वडापाव.
वडे वाले वडे.
फक्त वडे घेतले कारण की भाकरी आणल्यात आम्ही मस्त ना हो. चला ठेवा मागेच. चला आता आम्ही इथून ना गरमागरम असे ना वडे घेतले आणि भाकरी आणल्यात सोबत. तर आता इथे नाही खाणार आज ना हो,
नाही तिकडेच जाऊ.
आज आम्ही इकडे नाही खाणार. तर आता आम्ही डायरेक्ट फार्म वरती पोहोचल्यानंतर मस्त बस शेतामध्ये आणि जेवू आज ना. चला आता पुन्हा एकदा भेटूया प्रवासामध्ये, कुठे थांबलो तर, नाही तर मग डायरेक्ट फार्मला. चलो let's go. मध्ये ब्रेक घेतला परत आणि एक कुल्लर चहा नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे
हा नेहमीप्रमाणे चहा गरमागरम. एवढ्या उन्हामध्ये चहा पितात मग थंडा.
काय मजा झाला.
मी खाऊ घेते का आता बघा इथून. काय घेऊ सांगा? केक घेऊ?
घे काय काय
केक घ्या म्हणा चला. पण एवढे नको, असं कमी घ्या ना.
हा घे.
डबा घेता तो
कुठला तो त्याचा ना घे.
केक? हा केक खरे आहे ना, बघू चला. का म्हणलं आता इथून ना आम्ही कुकी घेतोय आणि अलग अलग प्रकारच्या बघा इथे. टेस्ट बघूया करून ना एक एक.
एक दोन तीन चार घे.
चार, एक दोन तीन चार आणि पाच.
दोन दोन टाकतो, एक एक टाक.
टाकू दोन दोन
दोन दोन
बघ चला काय ते करा.
दे बघू एक खायला.
असे डबे पण आहेत, पण आता ना आम्हाला टेस्ट करायचा आहे पहिला.
हे बघ घे खा.
हा कुठले
घे खा.
मग कसं लागतंय? की पुन्हा एकदा प्रवासाला सुरुवात. ओझं झाला चहा पिऊन आता आम्ही दुसरा एक बिस्किट नानकटे टेस्ट करतो आणि तुम्हाला दाखवते.
बम बोले
मस्त येते बघा आपला जय श्री महाकाल बम बम बोले. बघा मंडळी, हे बघा आपल्या येतात आता बघा मस्त बाप्पाचे दर्शन होतात, बम बम बोलचे दर्शन होते इथे मस्त ना.
बम बोले.
चला आता पुन्हा एकदा सुरुवात प्रवासाला. आता आम्ही दुसरी एक नानकटाई ट्राय करतो. ही कुठल्या माहिती नाही, पण वाटतं गोड आहे काहीतरी.
हम्म, मस्त आहे का?
ब टेस्ट आहे.
हम्म, हा खा. मस्त आहे ना टेस्टुला एकदम.
अम्मी अम्मी.
हम्म, मस्त आहे. हा ना साखरेचा आणि काहीतरी मिक्स आहे. आम्ही इथून अख्खी केकची बरणी घेतो, पण या टायमाला विचार केला नानकडे एक ट्राय करते तुम्हाला. ओनी एकदा खाल्ला होता बिस्किट ना हो.
प्रवासामध्ये खायला मजा येते.
हा, आणि ओनी पहिला चहामध्ये खाल्ला तेव्हा आवडलेला ओला, तर तेव्हा बोलले की एक बरणी घेऊ, पण माझा मला असं वाटलं की त्याच्यामध्ये पण भरपूर असे अलग अलग होते फ्लेवर, तर मग मी विचार केला पहिले ट्राय करू आपण मिक्स असे खुले घेऊन, आणि आवडले तर मग जाताना असा इथून आपला इथूनच रस्ता जायला लागतो घरी, आपला इथूनच जातो आपण घरी पण. तर विचार केला याच्यातून जर आवडला एखादा तर मग जाताना आपण बरणी पण घेऊया ना हो.
होय, नक्कीच घेऊ.
चला आता आम्ही मस्त बिस्किट एन्जॉय करत करत, खात खात, मजा करत करत जातो. आणि हा आहे ड्रायफ्रुट्सचा, जो की मी आता ट्राय करते. हम्म, मस्त. चला चला हो शिर्डीला जाऊया, डोळे भरून देवाला पाहूया. तर चला मंडळी, आता आपली एंट्री झालेली आहे
श्री क्षेत्र वीरेश्वर देवस्थान आसरे
श्री क्षेत्र विश्रे विरे वीरेश्वर देवस्थान आसरे गाव. आता आपण एंटर झालो आहोत आपल्या फार्मच्या गावामध्ये. कुठे?
धोंडवली.
धंडवलीमध्ये.
पेडलीचा नाका आहे.
हा आहे पेडलीचा नाका. आता इकडे आपल्याला काय लागेल ते घ्यायचा. मासली मच्छी, सुकी मच्छी असते बघा इकडे, मस्त भरपूर असते सुकी मच्छी.
पण आपला उपवास आहे.
आणि आमचा आज उपवास आहे, माझा उपवास आहे, उपवास आहे, उपवास आहे.
उपवास आहे, उपवास आहे, माझा उपवास आहे.
तर सगळ्यात पहिला आम्ही एक स्टॉप घेतो इकडे.
वेळ वे- मामाला भेट द्यायला लागते ना.
कशी ते सांगते. इकडे बाबा असतात, हा बाबांचं दुकान आहे छोटासा मस्त, इथे सर्व खाऊ भेटते बघा ना हो.
हम्म.
मग तुम्ही जाता का मी येऊ?
काय?
तुम्ही आणता ना, जा चटकपटक सर्व घेऊन या, सगळं काय ना काय घेऊन या खायला थोडं थोडंसं का. मग आम्ही आता आलो बघा, बाबा आहे तिथे, त्या दुकानातून खाऊ वगैरे घेऊ. ओ आणि माझ्यासाठी रेड बुल मस्त. हां जा आता खाऊ घेतलं इथून, बाबाच्या दुकानातून खाऊ घेतो आम्ही इथेच कधी पण आल्यावर फार्मला जास्त, कारण की इथे काय ना काय बाबांजवळ मस्त चटपटच असतो खायला, लेस वगैरे.
हो,
आणि इथे पहिला अंशू खूप जास्त काय पण घ्यायचा, आता नाही घेत जास्त तो. हे बघा आले
मामाला भेट दिली.
मामा, बाबाला बोलते मी, बाबा बोलते, मामा बोलते. हे बघा इथे बाबा. आता मी नाही उतरली, आणि भरपूर असं ऊन पण आहे तर मी नाही उतरली. खाऊ घेऊन चला चालले खाऊ.
मामा चालले आळंदीला चालले. हो, एस टीला चालले बोलते.
चला आता आपल्या डायरेक्ट फार्मवर भेटू ना.
आपण
चला आता आम्ही फायनली पोचलो आपल्या फॅमिली फार्म हाऊसवर. खूप दिवसातून आलो पुन्हा एकदा मस्त. आणि आज कोण गेल्यात बघा गेट खोलायला. नेहमी मला बोलतात सलाम मार सलाम मार, आता यांना झाला एक सलाम मारायला. तर थांबा, गेट कसा खोलत नाही आला बघा.
शेट को सलाम ठोक. सलाम क्या चल हवाला दे. हवाला दे ना. मला गेला कधी पण सलाम ठोक, सलाम ठोक. हा आता गेट खोला, सलाम ठोक नाही बोललं बघा मला.
आज का तुम्ही तर आता कधीपासून आलो नाही ना इथं.
अरे हा गेट जाम झाले पूर्ण.
कोण आंबा आले का बघा, आंबा आले का बघा, आंबा आंबा
आंबा, फणस सगळं आहे
आंबा चिक्कू आले का बघू, चिक्कू आंबा पेरू चिक्कू आले का बघू, काय आले बघूया.
कुठं लावलं इथं सावली आहे.
चला पोहोचलो मंडळी फार्म हाऊसला. आणि बघा आल्या आल्या मला मस्त जास्वंदचं फुल दिसलं इकडे. आज फुलं आल्यात भरपूर, तर मी काढते आणि मस्त बाप्पाला पण देते आणि इथे पण गाडीत पण ठेवते ना. चला
ते बोलायला झालं की बसा स्विमिंग पूल मध्ये नाश्ता नाही ते बहिणी डोक्यावर. हा हा ना. उद्या ती पण चालली, जाऊ दे तिला पण. ती सिंगापूरला आई कालवाला.
काय मंडळी, या जेवायला.
चला मंडळी, आता आम्ही आमचा सेटअप केलेला आहे. जरा फ्रेश झालो, हातपाय धुतले, बाप्पाच्या पाया वगैरे पडलो आणि आता आम्ही बसलो मस्त कशाला जेवायला.
जेवायला
आणि जेवणामध्ये बघा आज काय आणलेलं आहे.
चला बघ.
आज मस्त इथे जरा टेबल वगैरे लावूया. आणि काय माहितीये का, फार्म हाऊस आहे ना, आंब्याच्या झाडाखाली बघा, आंब्याचा नाही हा हा आंब्याचा, हा कशाचा आहे, नारळाचा ना, नारळाचं झाड आहे.
हे काय आंब्याचं नारळाचं मुंबादेवी पर्सन.
आणि मस्त आणलेले आहे मी इथे आज बाव नाही बाव बाव, आज आणलेला आहे सोमवार उपवास, मटकीची भाजी आणली बघा मस्त.
सोलापूर.
माझ्या पिल्ला पण तीच दे टिफिनला.
सोमवारी आमचे उपवास असतो.
आणि हा, आणि आता आम्ही सोमवार कंटिन्यू जेवण वगैरे, सोमवारी आम्ही आता कंटिन्यू उपवास, म्हणजे सोमवार पाळायला लागलो आता.
एक टाइम नाही हा जेवायचा.
पहिला अगोदर नव्हतो आम्ही करत सोमवारी.
श्रावण महिन्यापासून.
श्रावण महिन्यात सुरुवात झालेली तेव्हा आम्ही विचार केला दोघांनी आणि मी की आपण करूया सोमवारी उपवास. उपवास म्हणजे जेवण खाऊन पण भाजी खायची, बरोबर ना.
बम बम बोले.
आता इथे आणलेलं आहे मटकीची भाजी, भाकरी.
घे घे. भाकरी
भाकरी काढा आपली गो, दाखवा भाकरी पण.
सकाळी भाकरी बादल्या अंकितानी.
लवकर पाच वाजता उठून भाकरी भाजल्या, अशा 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 भाकरी भाजल्या. <laughs> ना नाही मी विकत खायचा, आराम करायचा आता लाईफ मध्ये आराम.
नाही, दुकानातून आणले, विकत आणले, विकत. भाजी फक्त विकत नाही हा, बनवले.
भाजी बनवली मी, सबूत लावेन तुम्हाला स्क्रीनवरती. तसं आहे आपल्या ऑलरेडी शूटिंग घेतलेले आहे. हा हा मस्त मिरची आहे,
जेवायला कशी मजा येते, पत्रावली बित्रावली काय नाही पाहिजे, अशी हातात घ्यायची ही मजा अलगच असते.
असाच पाहिजे. हा ही मजा कशी भेटेल. आणि तुम्ही काय मला इथे वडापाव खायला आणले, वडापाव. हा आज काय वडापाव वडापाव खाऊ, पाव आणले तर.
पाव बी आहे घ्या,
हे बघा वडा आणलेत मस्त, इथे आणलेत वडे, इथे आहे मस्त,
चटणी मिरची पाव
इथे पाव आणले, पाव खायला, पाव वडापाव.
वडापाव.
चला घ्या, या इथं
घ्या. मी पहिला अर्धीच भाकर घेते, नंतर घे.
आधीच घ्या पहिला हातावर. आणि आपला हा दाखवा आता भाकरीचा घास खाऊ आपण चेस करू.
हे घे इकडे.
ओके, असा अर्धा अर्धा खायचा बघा, म्हणजे खायला परफेक्ट भेटते आपल्याला कम्फर्टेबल.
घे माझी चटणी.
आज आम्ही हातावर चटणी भाजी,
चटणी नाही पाहिजे होती ना.
मी तुम्हाला बोलले ना का चटणी घ्या. हे बघा मंडळी, ही मजा कधी भेटेल. कशाला प्लेट पाहिजे तुम्हाला, एक दोन हातावर जेवा.
हा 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 हम्म हम्म या जेवायला.
चला पहिला मला भरवायचं असते कधी पण, मग
बरोबर. पहिला फोटो बा.
असा घ्यायचा मंडळी. आणि ही लाईफ परत परत भेटत नाही आपल्याला. घ्या असा बायकोला भरवत असते, नवऱ्याला नाही भरवायचं असते पहिला, बायकोला भरवा. हम्म. अरे वा, बघा म्हणजे बरोबर ना,
भाजी बनवायला कंटाळा होता.
भाव असला कसा.
असं बनवलं असतं. घे.
हम्म.
कशी बनवले
कशी बनवले मी?
मी? हा, असं बोल.
हम्म. कशी बनवले भाजी मी?
लय भारी.
मस्त. या मंडळी जेवायला.
चॅस चॅस याचे नाही, याचे कसे?
आणि काकडी पण घेतली इथून.
हां
फोडला कधी ते.
फोडू ना. चॅस. छोटीशी पार्टी आहे.
हम्म.
वन भजन, वन भजन,
<laughs>
वन भोजन. या
मला ना मंडळी अशी रोली पोली करून खायला आवडते, पण ही भाजी पडते सगळी.
वडा दे ना.
हम्म. खावा, आज उपवास.
बापरे, घेताना गरम होता.
एक मिरची पण घ्या. हम्म. अरे एक दोन आली, एक मला द्या,
आणि बा कसे वडा खायला जाम.
मज्जा येते. तर मंडळी आता ओचं काम आहे फार्म हाऊसवर, तो पहिला काम आटपून घेऊ ना, त्याच्यानंतर पुन्हा एकदा प्रवास होणार, प्रवासच होणार आहे आपला. आणि आज जास्त काय एवढं शूट नाही इथे.
प्रवासामध्ये आम्ही कुठे जातो दाखवू.
हम्म. कुठे कुठे जाऊ. आजचा हा ब्लॉग ॲक्च्युली प्रवासावरच होणार आहे आपला, बरोबर? मी कंटिन्यू बघत राहा ना. तरी मला याच्यामध्ये एक गोष्ट मिसिंग वाटते, काय? लोणचा.
लोणचा, दाल भात लोणचा, कोण नाही कोणचा.
कोण नाही कोणचा. हम्म. या जगात मंडळी कोणच कोणाचा नसतो, बरोबर ना हो? मस्त भाजी खायला मज्जा आली.
दाल भात लोणचा, कोण नाही कोणचा.
हम्म. अरे <laughs> गुणगुण काय गुणगुण ते.
जो घरी जेवतो ना त्याच्यापेक्षा डबल जेवण इथं झालं का.
हम्म. ही बघा मी एवढी भाजी घेतली मस्त मटकीची. आता मी कशी खाते बघा, मला आवडते. माझ्या पिलूला पण टिफिनमध्ये हीच भाजी दिली मी, भाकरी पण दिले आणि भात पण तयार दिले ना हो अंशूला. तो पण मस्त पोट भरून जेवेल. आणि तो आता कॉलेजला आहे मंडळी अंशू माझा. तर आता आम्ही जेवू वगैरे आणि जेवण वगैरे झाल्यानंतर इथून ओचं काम आहे तिकडे साईटवर जाऊ. तो काम वगैरे आवरून झाल्यानंतरला आपला प्रवास, मग पुन्हा एकदा प्रवासच करूया. कंटिन्यू बघा आजचा ब्लॉग.
आणि आज आपण शोरूमला पण जाऊ जायचं ना. अच्छा,
नॅचरल आम्हाला ही लाईफ दोघांना आवडते ही.
काय टेन्शन नाही, काय नाही, मस्त.
हम्म.
ओचं आणि माझं स्वप्न एकच आहे ना हो, सेम ना. असं कधी नसते कोणाचं सेम स्वप्न, आमचं एकच आहे दोघांचं. आम्हाला असं नेचर लाईफ आवडते खूप जास्त, म्हणजे शांत वातावरण, झाडामध्ये बसून मस्त. अजून चूल पण पाहिजे होती इथे, चूल असली अजून एक मजा ना हो.
अंशूचा कॉलेज नसला तर इथंच राहिलो असतो.
असं हो बोलतात. हं? हम्म, हा पूर्ण नाही. हम्म. अभी तो पार्टी शुरू हुई है. हम्म, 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 हम्म.
वाटत दे म्हणा अर्धी.
अजून
हा मग इथं आल्यावर भाजी असो का मावरा
बघा मंडळी, मटकी सोबत भाकरी खायची मज्जाच वेगळी असते.
काटाच करायचा पक्का.
घ्या, माझा अजून अर्धी संपली नाही, माझा एकच तुकडा संपला आणि एक तुकडा इथे चालू आहे. तेव्हा बघा लगेच खायला लागलं.
घे भाजी.
<laughs> मी भाजीच नाही घेतली. घ्या.
हा ना इकडे,
हे. <laughs> आज आज ऍडजस्ट करा मंडळी, ऍडजस्ट करतो आम्ही दोघे जण.
हा ना इकडे. येऊ द्या, येऊ द्या.
मी घेते बस.
हा बस मस्त.
हा, बघा किती भाजी खाल्ली. आता मला घेते हो मी.
लय भारी बनवले भाजी, जबरदस्त.
मस्त ना, कधीतरी भाजी पण खायला पाहिजे ना फार्मला, बरोबर ना? हं? अच्छा.
चटणी कांद्याची
हम्म. हम्म.
येऊ शकता टेस्टिंग.
काय अरे
खोबरे चटणी.
हम्म. वडा बचत नाही. मी तुम्हाला बोलले ना मी खाणार नाही वडा, मला भाजीच खायची होती. चला आता असं आम्ही जेवून घेतो, एन्जॉय करतो मस्त नेचरमध्ये वातावरण, मस्त मज्जेशीर जेवतो हवेशीर आरामात. हम्म?
जेवल्यानंतर भेटूया.
ओके
चलो चलो.
चला. हे बघा मंडळी, आता आम्ही लॉक वगैरे केलं इथे मस्त आणि आता निघतो आम्ही. थांबलो नाही इकडे कारण की आम्हाला उचत कामात तिथे जायचं आहे मेन. आणि डॉगी आला बघा, मी भाकरी दिलेली मस्त आणि खाल्ली बघा ना. हा बघा डॉगी आले, भाकरी राहिलेली थोडी आणि भाजी तर दिली बघा डॉगीला मी. भाजी आवडत नाही तरी खाल्ली त्याने थोडीशी बघा. चलो हे बघा आता आम्ही निघतो दोघे पण. चला जाऊया. अजून आमचं पुढे दुसरं एक काम आहे. पहिलं आता हा ओचा झाल्यानंतरला तो तुम्हाला दाखवेनच, कंटिन्यू राहा बघा तुम्ही आता काय काम आहे ते पुढे गेल्यानंतर समजेल तुम्हाला ना हो.
काय?
अजून एक काम आहे ना याच्यानंतर.
हा, एक कामात फोन आला होता मला शोरूम मधून.
<laughs> कशाला शरू सांगता. तर चला आता आपण निघूया. आता पहिले जाऊया ओच्या साईटवर, जिथे ओचं काम आहे तो बघूया काय राऊंड मारायचं आहे ओला. तर जाऊया तिकडे. हवा डॉगी आले बघा.
चले चले मितवा इन ऊंची ऊंची राहों में हम प्यारी प्यारी बाहों में. वाव, हे बघा कसे बटरफ्लाय फिरते बघा. हे बघा, हे बघा, दिसले? मग दाखवलं जवळ ना. हे बघा कसे फिरते मस्त. जोडे आले बघा, आमच्यासारखे दोघांसारखे जोडे आले, कप्पल कप्पल आलेत. हे बघा. चला आता आपण निघालो फॅमिली फार्मवरून निघालो आम्ही मंडळी आणि आता आम्ही चाललो थोडंसं इथे काम आहे इथे. तर चला आता ही व्हिडिओ कंटिन्यू नाही करत, तुम्हाला डायरेक्ट मी आता काम झाल्यानंतरच व्हिडिओ कंटिन्यू करेन. ओके चला, हा तुम्ही इकडचं बघून घ्या जिथं आम्ही नेहमी जातो इथूनच. आणि समोर आहे डोंगर मस्त. चला ओके, आता ओचा काम वगैरे झाल्यानंतरच म्हटलं भेटूया आपण.
ओके.
तोपर्यंत आता मस्त जरा मी पण जरा रिलॅक्स ब्रेक घेते. बघा कसं मामा चालले बघा काठी घेऊन.
हम्म.
आता आपण पोहोचलो, म्हणजे आम्ही जिथे ओचं काम आहे तिकडे पोहोचलो. आता मी थांबेन गाडीमध्ये,
ओके.
जावा. आणि डोंगर आहे बघा समोर.
डोंगर बघ कसं.
तुम्हाला आम्ही आल्यानंतर आम्ही कधी पण डोंगरच दाखवतो ना, काम काय दाखवायचं ना हो.
चल.
ओके जा, ओला येऊ द्या एक राऊंड मारून. तोपर्यंत मी आता गाडीमध्येच बसते, कारण की बाहेर ना भरपूर ऊन आहे. तशी मी जाते हो बरोबर, पण आज माझी इच्छा नाही. तर ओला बोलली तुम्ही जाऊन या, कारण की आम्हाला अजून पुढे पण काम आहे एक, म्हणजे तो तुम्हाला दाखवेनच मी, कंटिन्यू राहा. अजून पुढे गेल्यानंतर सांगेल काय काम आहे ते. चला आता उतर गेले, भेटते आता ओ आल्यानंतरला भेटूया आपण. ओके चलो बाय. आता होतं झालेलं आहे फायनली काम. आल्या आल्या पहिला घेतला पाण्याची बॉटल, कारण की बाहेर कसं ऊन आहे, कडक ऊन आहे एकदम कडक.
कडक म्हणाय
तर हो आहे ना इथे झरा, तुम्हाला दाखवते डोंगर आहे बघा, झरा आहे बघा इथे.
जरा अजून आहे बघ बारीक बारीक.
हा बघा तुम्हाला दिसत असेलच. हा बघा, हा व्हाईट कलरचा आहे ना, हा तुम्हाला दिसते ना. हा पाणी जाम झाले काय तो, भरपूर ऊन आहे भरपूर.
जाम कडक होऊन नाही रे. हा हा बरं बरं पहिले
तर चला मंडळी आता आम्ही निघालो आणि आता बघूया.
हे डोंगरावर चढू का?
नको डोंगरावर नको बाबा चढू गाडी. अरे कशाला हो नाटकं झालं तुमचे.
ऑफरोडिंग.
ऑफरोडिंग आपल्या ही गाडी नाही ऑफरोडिंगला, आता ऑफरोडिंग वाली येणार आहे माझी. टाटा. हा बघा हाच तो झाड आंब्याचा जिथे आंब चढलेला माझा पिल्लू.
चल
चला मंडळी आता आपण भेटूया पुढे.
चला.
बघा मंडळी आम्ही घरी जायला निघालो, होता काम झाला. हा बघा कसा आता ये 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 हे घे घे घे.
हम्म. लॉक
खरोखर मम्मी आली. अरे कशाला कट केली मम्मी आलेली. ये मम्मी बघा मंडळी बिछाडलेला विचारा तो.
लॉक ही बघ.
<laughs> मम्मी पासून बिछाडला तर भेटला बघा त्याला मम्मी त्याची. मम्मी मम्मी करते बघा गेला <laughs> तेव्हा गेला बघा पिल्लू गेला बघा,
बापरे. चला
गेला गेटच्या आतमध्ये बाहेर सुटला तो.
चलो बाय बाय.
बघा मंडळी आम्हाला ना मस्त बघायचं पिल्लू दिसलं, छोटा पिल्लू एवढूसा.
ऊन कडक आहे रे, ऊन जाम कडक आहे, जबरदस्त ऊन.
तर आम्ही थांबलो आणि मी इथे मध्येच ना, आणि ऊन पण भरपूर आहे. आता मी कशी जाऊ इथे? हे बघा काय, हे बघा पॅक रस्ता
फुल पाखरू हे बघ, फुल पाखरू बघ.
दिसले मी. हा बघ बटरफ्लाय. अरे कुठे गेला? हा बघा, अरे हा बघा, हा बघा अरे उडला. आपले फार्म हाऊस घेतले मी व्हिडिओ. चला मंडळी, टाइम झाला, आम्हाला निघायचं आहे घरी.
टाइम होते ना.
बघा, चला. अगं सुमसाम रस्ता. चलो चलो. हा माझं कान फुटेल. चलो, let's go.
चल. गरम आहे बाहेर, जाम गरम आहे.
हा चला मंडळी, भरपूर ऊन आहे. आता मी बकऱ्याचा पिल्लू दिसला मस्त छोटूसा येतं. बिचारी गेली इकडे, टीम गेली ती, म्हणून उतरलं मी. चला भेटूया पुढे प्रवासामध्ये. आता काय काय भेटते बघूया. बघा कोंबडी उडले आहेत बघा, इथं मजा येते ना, इथं आल्या मजा वाटते.
इथं आलं हेच मजा असते.
कोंबडीची पिल्लू, डॉगीची पिल्लू, सगळा बघायला वाटते बघा.
दोघी
चला आता भेटूया प्रवासात.
हा गाव आहे.
हा आहे गाव. तर आता ओचा काम झालेला आहे आणि आता आम्ही निघालो आहोत.
ओके.
मगाशी व्हिडिओ कंटिन्यू नाही केले कारण की ओचं काम होता, तर काम तर झाला. आता आम्ही निघालो. तर चला आता बघूया कुठे थांबलो तर. आणि जेव्हा आमचं अजून एक काम आहे तो तिथे गेल्यावर दाखवू तुम्हाला डायरेक्ट आता ना, कारण की आपली व्हिडिओ मोठी होईल नाही तर. तर चला, जो आता आपला मेन काम आहे, जो आमचा दोघांचा आहे, तिघांचा आहे, माझ्या पिल्लूचा पण आहे, तर तिथे भेटूया आपण डायरेक्ट त्या पॉईंटवर, त्या लोकेशनवर.
तिघांचा हा मंदिर आहे इथं, विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे.
ओके. आणि बघा हा गाव आहे मंडळी मस्त. आणि ते विठोबाचं मंदिर आहे बघा, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पण आहे. एक कधी एक दिवशी आपण येऊ ना, तेव्हा टायमिंग असेल ना पूर्ण दिवस, तेव्हा नक्की जाऊ नाही का. ओके चलो let
तिथे गेला होता आता डायरेक्ट व्हिडिओ चालू कर.
आता डायरेक्ट ते व्हिडिओ कंटिन्यू करेन मंडळी, कारण की भरपूर मला आता कंटाळा आले, जरा मी जरा ब्रेक घेते. मग अशीच आम्ही सांगितलं जिथे आता आपला आपलं काम आहे तिथे आम्ही पोहोचणारच आहोत थोड्या वेळात. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत जिथे आपला मेन काम आहे. कुठे?
हम्म.
हे बघून तुम्हाला समजलं असेल आतमध्ये नो पार्किंग, म्हणजे फुल आहे पार्किंग.
पॅक आहे मध्ये पॅक आहे.
आता गाडी बाहेर लावायला लागेल आपल्याला, बघूया चला. हे बघा महिंद्रा. आता आम्ही तुम्हाला नंतर भेटू. ओके चला मंडळी, आता आम्ही घरी पोहोचू मस्त. आणि आता घरी गेल्यावर बोलूया आपण. आणि आम्हाला एक स्टनर दिसला इथे बाईकवाला, तो गेला. मगाशी व्हिडिओ तो चालू केली मी, त्याने कसं स्टंट दाखवलं हो, रुन रुन.
घोडा घोडा हम्म.
<laughs> मला वाटतं आपली गाडी बघितली ब्लॉग आणि आला स्टन मारला आमच्या गाडीच्या समोर आलेला इथून. बघू पुढे दिसलं तुम्हाला दाखवू थोडासा कसा येण्यासारखा. बघा असं करायला नाही पाहिजे मध्ये मध्ये गाडी, एवढा हायवे आहे आणि असं गाडी चालवतो बघा तो.
एका एका टायर
एका टायरवर गाडी उडवली त्याने. असेल तो पुढे दिसला तर दाखवूच तुम्हाला. चला गेला तो तो लाईट पेटे झिकझिक त्याची एकदम पुढे आहे. चला म्हणले बघू भेटते का मध्ये. आम्ही कुठे पोचलो, डायरेक्ट आमच्या स्कूल जवळ.
गेटवर
आणि स्कूलच्या गेटवर आता आम्ही थांबलो तिथे. हा आला बघा, बघा तिकडे पोरं खेळतात आणि हा आला. कधीपासून तुला आवाज देते हंशू हंशू, बाप्पा किती आवाज दिला, किती वाजता आलेलास?
काय साडेचार.
हा बघा हंशू आला साडेचार. किती जोश मध्ये खेळते बघितलं आम्ही गपचूप गपचूप. हा इथे पावर आला का तुला? हा चॅप्टर बाबा बोलते इथं आवाज नाही करत, इथं आवाज करते का बोलते.
कैदी.
हा आता चांगले बघा कसं बघा, चांगले येडा बघा कसं चांगले बघा. हंशू गेलाय बघा मंडळी. ते बघा श्रेयस आलेले, हे बघा फ्रेंड त्याचा अंशूचा. असे खेळतात ते इथे ग्राउंडवर. चला, हा ग्राउंड आहे बघा त्यांचा स्कूलचा ग्राउंड. चलो, मी आता घरी आलो फार्म हाऊसवरून डायरेक्ट आणि ब्लॉग कंटिन्यू नाही केला मध्ये. तुम्हाला बोललो होतो जिथं आमचं काम होतं तर तो काम आपला बाकी राहिलेला आहे म्हणून आम्ही व्हिडिओ कंटिन्यू नाही तिथे पण नाही केला. तर आता नेक्स्ट ब्लॉग येणारच आहेत आपले, तर तुम्ही ते बघतच राहा कंटिन्यू. तुम्हाला समजेल आम्ही कसा काय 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 केला होता ते का नाही केला त्याच्यात समजेल त्या ब्लॉगमध्ये. तर आता घरी आलो, हे बघा डब्बा भाजी खाल्ले. हा बघा, आता मला कसं नाही जरा फ्रेश वगैरे व्हायचं आहे, तर फ्रेश व्हायच्या अगोदर आहे ना ओला चहा पाहिजे. तर मी आता आहे ना बघा घरी यायला किती वाजले आम्हाला.
साडेसहा वाजले.
हां, तर आता जरा चहा वगैरे ओला येते मी, आम्ही फ्रेश होतो मस्त. मला आंघोळ पण करायची आहे, त्याच्या पहिले आता चहा पहिला पितो कारण यांना चहा पाहिजे. तर चहा वगैरे पिऊन झाला, आता आपण मी चहा ठेवते मग भेटूया. चला, हा कारण की आज येताना चहा नाही पिला ना.
हम्म.
हम्म.
अच्छा नाही तुला घाईत होतो.
आणि हे चहा काय बोलतो तू, काय नाव
नानकट.
नाही त्याचं नाव काय ते चाय योगी अमृततुल्य चाय बघा, तिथून आपण आणलं होतं नानकट आहे मस्त.
काय योगी योगी चाय. नानकट आहे.
तर आता राहिले नानकट आई हे बघा.
नानकट देऊ का तुझे नानकट? ह्याला बोलतात नानकट असं पण.
तर आम्ही हेच खातो मस्त चहामध्ये. तर आता काय मस्त फार्म हाऊसला गेलो, थोडंसं होतं काम पण झाला आणि लवकर यायला लागला कारण दुसरं एक काम होता तो तुम्हाला सांगूच आम्ही कधीतरी आज ना उद्या. तर तो काम पण बाकी आहे अजून, व्हायचा पूर्ण नाही झाला कंप्लीट, थोडंसं बाकी आहे, थोडंसं झाले, थोडंसं बाकी आहे अजून.
हम्म.
तर ते नंतरच्या आता कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, समजेल तुम्हाला कसे कसे काय काय ना
कसं कसं काय काय पुढे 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 पुढे
कसं कसं काय काय होत राहते ते बघत राहा तुम्ही. तर बघा मंडळी, आता काय आता आलो तर ब्लॉग पण एंड करूया आपण. आता चहा वगैरे पितो मस्त, जरा फ्रेश होतो चहा पिऊन, नंतर आंघोळ वगैरे बत्ती वगैरे करायची आहे. आणि मला मस्त आज सोमवार आहे तरी बघा आम्ही भाजी पण ठेवलेली टाकलेली बघा चणे चणे अंशूला मस्त आमटी करेन मेथीची भाजी.
चन्ने.
हे बघा मस्त फुलले जाता ना, हे बघा आमटी करेन मेथीची, नंतरला करेन फ्रेश वगैरे होऊन भाजी बनवेन.
हम्म.
आत्ता कसा जरा आलो बाहेरून तर जरा चहा पिला पाहिजे ना.
हम्म.
ओला जायचं ऑफिसला, तर मी पहिला चहा ठेवला आमच्यासाठी मस्त आहे बघा चहा आणि काळा चहा पितो आम्ही बघा. आणि माझं पिलू तुम्ही बघितलाच फुटबॉलचे ते स्कूलमध्ये खेळतोय फुटबॉल, तर तो पण आता येईलच ना हो.
हो याल.
तर आता काय तुम्हाला दाखवायला पण दुसरा पण काय आहेच नाही. तर आता ब्लॉग आपण एंड करूया. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा ब्लॉग? फार्म हाऊसला आम्ही गेलो होतो, माझं काम पण झाला आणि थोडासा मस्त जेवलो, काय बोलतो त्याला वनभोजन केलं आम्ही दोघांनी, मस्त बरा वाटला.
बरा वाटला जरा. मन भजन.
आता चहामध्ये मस्त नानकटाई खातो या खायला. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच काय करा मंडळी, लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करायला.
विसरू नका. चला मंडळी, आता आपण भेटूया अशा छानशा पुढच्या, चला आता आपण भेटूया अशाच पुढच्या छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.